करवीर तालुक्यातील म्हारुळच्या सरपंचपदी अलका पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मंडल अधिकारी सुहास घोदे यांनी पाटील यांच्या निवडीची घोषणा केली. निवडीनंतर पाटील समर्थकांनी आनंद उत्सव साजरा केला. करवीर तालुक्यातील म्हारुळ ग्रामपंचायतीची निवडणूक बिनविरोध करण्याचा प्रस्ताव गावातील दूध संस्था कर्मचारी संघटनेनं ठेवला होता. त्याला संपूर्ण गावानं पाठिंबा देत ग्रामपंचायत निवडणूक बिनविरोध केली. त्यानंतर सरपंच आणि उपसरपंच पदासाठी एक एक वर्ष देण्याचं सर्वानुमते ठरलं होतं. त्यानुसार शालाबाई गुरव यांनी राजीनामा दिल्यानंतर सरपंच पद रिक्त होतं. त्यासाठी सरपंच पदासाठी अलका सरदार पाटील यांचा एकमेव उमेदवारी अर्ज दाखल केल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाल्याचं मंडल अधिकारी सुहास घोदे यांनी घोषित केलं. ग्रामपंचायत निवडणूक बिनविरोध केल्यामुळं गटबाजी न होता गावच्या सर्वांगीण विकासासाठी चालना मिळाल्याचं गटनेते एकनाथ चौगुले यांनी सांगितलं. दरम्यान ज्या विश्वासानं आपल्याला सरपंचपदाची संधी दिली आहे त्याला पात्र राहून सर्वांना विश्वासात घेऊन कामकाज करू अशी ग्वाही सरपंच अलका पाटील यांनी दिली. यावेळी उपसरपंच राजाराम कुंभार, सरदार पाटील, सागर चौगुले, प्रकाश कांबळे, वंदना म्हाकवेकर, रेखा कुंभार, रुपाली चौगुले, तंटामुक्त अध्यक्ष रंगराव पाटील, एकनाथ चौगुले, राजाराम पाटील, तानाजी पाटील, नामदेव पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.